पिठलं भाकरी असो की पोळी भाजीचं जेवण, ताज्या हिरव्यागार मिरच्यांचा झणझणीत आणि चमचमीत ठेचा जेवणात चव आणतो. आज आपण थोड्या वेगळ्या पद्धतीने ठेचा करणार आहोत. चला बघूया कसा करायचा टेस्टी ठेचा. नमस्कार, Kanchan Bapat Recipesमध्ये तुमचं स्वागत. ठेचा करण्यासाठी या कास्ट आयर्नच्या पॅनमध्ये 2-3 टेबलस्पून तेल घालू. तेल गरम झालं की त्यात 1 वाटी कच्चे दाणे घालून खमंग तळून घेऊया. आवडीप्रमाणे यापेक्षा कमी तेल वापरलं तरी चालू शकेल. ठेचा करताना खूप जण भाजलेले दाणे वापरतात, पण मला यात कच्चे दाणे असे खमंग तळून घेतलेले जास्त आवडतात. त्याची खूप छान चव येते. हे बघा, आपण मिरच्यांच्या अर्धे दाणे वापरतोय. जर तुम्हाला कमी तिखट ठेचा पाहिजे असेल तर दाण्याचं प्रमाण थोडं वाढवू शकता. दाणे छान तळले गेलेत. आपण ते नीट निथळून काढून घेऊया. आता त्याच तापलेल्या तेलात आधी एखादा टीस्पून जिरं घालू. जिरं फुललं की 2 वाट्या मिरच्या तळून घेऊया. या मध्यम तिखट मिरच्या आहेत. आवडीप्रमाणे तुम्ही कोणत्याही प्रकारच्या मिरच्या वापरू शकता. आपण मध्यम ते मोठ्या गॅसवर मिरच्या तळतोय. कधीकधी या मिरच्या अशा फुटतात. अगदी सांभाळून नीट तळून घ्या. अशा पॅनऐवजी एखाद्या खोलगट तव्यावरही मिरच्या छान तळल्या जातात. हा ठेचा करताना आपण दाणे सगळ्यात जास्त खमंग तळलेत आणि मिरच्याही चांगल्या व्यवस्थित तळून घेतल्या आहेत. आता आपण यात साधारण अर्धी वाटी सोललेला लसूण घालून परतूया. लसूण घातल्यावर आपल्याला फार जास्त परतायचं नाहीये. मध्यम ते मोठ्या गॅसवर 2-3 मिनिटं लसूण परतलाय. हे बघा, एखादा लसूण लालसर दिसतोय. आपण गॅस बंद करून हे सगळं या पॅनमध्ये असंच थंड होऊ देऊ. आतापर्यंत दाणे थंड झालेत. ते मिक्सरच्या मोठ्या भांड्यात काढून पुश बटन वापरून जाडसर कूट करून घेऊ. आपण हे सालासकट कूट केलंय. आता यात लसूण मिरच्या घालू. जर मिक्सर चांगलं नसेल तर मिरची आणि लसूण मिक्सरवर वेगवेगळं बारीक करून घ्या. लसूण मिरची यात घातल्यावर दाण्याच्या कुटात व्यवस्थित मिक्स करून घेऊन जाडसर वाटून घेऊया. हे बघा, ठेचा असा ओबडधोबड वाटला गेला पाहिजे. उफ, मी ठेचा वाटताना यात खडे मीठ घालायला विसरलीये. आता यात साधं मीठ घालून मिक्स करून घेऊ. हा ठेचा परत एकदा परतून घेतला तरी छान लागतो किंवा याला वरून फोडणीही देऊ शकता. पण मला हा ठेचा असाच छान वाटतो. आपला चविष्ट ठेचा तयार आहे. तयार ठेचा काचेच्या डब्यात काढून फ्रीजमध्ये ठेवला तर बरेच दिवस टिकू शकतो.
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. तुम्ही जर Kanchan Bapat Recipes हे चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर ते प्लीज सबस्क्राईब करा, वेगवेगळे व्हिडिओज बघा, आवडले तर लाईक करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांबरोबर शेअरही करा. Happy cooking!